Welcome to my channel Sharda vlog. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हा ना, आपण कुठे चाललो? तर आता आम्ही इथून निघालेलो आहे आणि आम्ही जाणार आहे कोल्हापूरला, तिथं दर्शनासाठी. तर आता इना- इथे जे आम्ही बस स्टॉपवर आलेलो आहे, कराडचं बस स्टॉप आहे इथं आणि इथून आम्हाला कोल्हापूरची बस पकडायची आहे. तर आम्ही कोल्हापूरच्या बसमध्ये बसलेलो आहोत. अ, जागा मिळत नाही तरी जागा मिळाली आणि नंतर <laughs> बसलो इथे. तर आता आम्ही इथून जाणार आहोत सरळ कोल्हापूर. तर कोल्हापूरसुद्धा खूप दूर आहे. तर आता इथं बसलेला माहीत नाही किती वेळ लागणार आहे. तर बाहेरचं तुम्ही बघू शकता वातावरण, खूप छान वातावरण आहे. आणि इकडे बघितलं तर तुम्हाला जास्तीत जास्त डोंगर, पहाड, असं झाडं, खूप छान असं व्ह्यू दिसणार आहे. चला तर मग आपण बघूया. इकडे तुम्हाला जास्तीत जास्त नारळाचे झाडं, डोंगर, पहाड म्हणजे असेच दिसणार आहे. खूप छान असं नैसर्गिक वातावरण आहे इकडे आणि ऊसाचे जे पिकं असतात ते जास्त करून इकडे आहेत आणि खूप छान असा व्ह्यू दिसतो आपल्याला. आम्ही बसमध्ये <laughs> आणि वावरं बघू शकता इकडे. अं, आमच्या इकडे वेगळे पीक राहतात, इकडे ऊस, गहू, मका, ज्वारी असे जास्त राहतात. चला तर मग आम्ही कोल्हापूर इथे पोचलेलो आहोत. तर हे आहे कोल्हापूर. इथं आम्ही महालक्ष्मीचं मंदिर आहे तिथं दर्शनासाठी आलेलो आहे. तर आता इथे बघूयात, गर्दी खूप आहे. तर हे मंदिराच्या बाहेरचं आहे. आता तिथून आम्हाला लाईनमध्ये लागावं लागेल, कारण मंदिर आतमध्ये आहे आणि गर्दी खूप असल्यामुळे मग बाहेरून रांग लागलेली आहे. तर त्याच्यात आता आम्हाला सुद्धा लागावं लागेल. आम्ही उशीर झाला त्याच्यामुळे मग उशिराच नंबर लागेल आता दर्शनासाठी. तर बघू शकता छान असे साडीचे दुकान, ज्वेलरीचे दुकान इथे आहेत आणि खूप छान असं सामान अं, म्हणजे वस्तू इथं कोल्हापूरमध्ये आपल्याला मिळू शकतात. <laughs> गर्दी बघा तुम्ही, खूप गर्दी आहे आणि एवढी गर्दी. नंतर मग आतमध्ये जावं लागेल दर्शनासाठी. आम्हाला थोडा उशीर झाला होता त्याच्यामुळे मग.
तर बघा, आतमध्ये आम्ही आलेलो आहोत. खूप दूर लाईन लागलेली आहे आणि मंदिर आणखीसुद्धा खूप समोर आहे. खूप मोठं असं मंदिर आहे. तर पूर्ण दगडात असं बनलेलं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता, खूपच छान असं मंदिर आहे. इथं पिंपळ आहे आणि इथून आम्हाला आणखी खूप आत जावं लागते, कारण एवढ्या लवकर नाही येणार आहे, खूप दूर आहे. कारण गर्दी जास्त असल्यामुळे मग वेळ लागत आहे दर्शनासाठी. तर इथे महालक्ष्मीचं मंदिर आहे. बघा, मंदिर खूप छान आहे आणि आता आम्हाला वरून सुद्धा जावं लागते आणि नंतर वरून गेल्यानंतर न आणखी समोर जावं लागते आणि नंतर मग त्याच्या आतमध्ये मंदिराच्या जायला मिळेल. तर खूप अशी गर्दी आहे आणि मंदिर तर खूपच छान असं मंदिर आहे आणि खूप मोठं मंदिर आहे. पूर्ण दगडात आणि कारागिरी केलेलं मंदिर आहे. तर बघा, खूप दूर आलेलो आहोत तरीसुद्धा मंदिराच्या आतमध्ये आणखी अजून गेलेलो नाही आहे. आता जाणार आहोत. इथं बालाजीचं दर्शन मंदिर आहे, त्याचं सुद्धा बाईंनी दर्शन घेतले. तर तुम्ही कोल्हापूरला आल्या कधी काही बघितले असेल नसेल बघितलं तर नक्की बघा. खूप छान असं मंदिर आहे आणि देवाचे महालक्ष्मी मातेचे दर्शन होते. तर आतमध्ये तर जास्त व्हिडिओ फोटो काढू नाही देत, तर मी तुम्हाला बाहेरूनच दाखवत आहे. याच्यासुद्धा आतमध्ये मंदिर आहे. तर बघा, इकडे हे आहे मंदिर. तर याच्यामध्येच महालक्ष्मी मातेचं आपल्याला दर्शन होणार आहे, पण याच्या आतमध्ये व्हिडिओ फोटो काढण्यास मनाई आहे, तर त्याच्यामुळे मी आतमधलं तुम्हाला दाखवू नाही शकणार. तर हे याच्या आणखी पुढे जावं लागते. ते पूर्ण असं गोट्यात गोट्याने बनलेलं मंदिर आहे आणि बघू शकता किती गर्दी आहे. इथे पाळणं पालखी आहे.
तर आतमध्ये तुम्हाला असं दिसणार आहे, पण बाहेर व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, तर मी काढणार नाही. तर असं हे महालक्ष्मी मंदिर आहे खूप मोठं असं आणि हे गेट आहे. तर आता आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही इथून जाणार आहोत घरी. तर पूर्ण मंदिर बघा, असं मंदिर आहे, खूप मोठं असं मंदिर आहे आणि दगडात बनलेलं आहे. आणि गर्दी तर बघू शकता तुम्ही, खूपच गर्दी आहे. तर आता आमचे दर्शन झाले आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. तर आता यांना काही खरेदी करायची असेल किंवा काही घ्यायचं असेल तर आता बघू आणि नंतर मग बस स्टॉपला जाऊ. तर खूप असं सामान आहे विकण्यासाठी, कोल्हापुरी चप्पल, साड्या, खूप छान छान वस्तू इथं मिळून जातात. चला तर मग आम्ही आता डेपोत पोहोचलेलो आहे. हे कोल्हापूरचं डेपो आहे. आता इथून आम्ही बसमध्ये आमच्या गावची बस पकडणार आहे आणि इथून जाणार आहे कराडला. तर इथं आम्ही थांबलेलो आहोत. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा.